पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती गोर, जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे रे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. तू सोड निराशा, तुझा तुला तू दे रे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. हे पायी फुफा.
आपल्या आदर्श पब्लिक स्कूलचे संस्थापक सुरवसे सर, पूजा मॅडम व मंचावर उपस्थित कर्मचारी वृंद व जमलेल्या या स्कॉलरशिप परीक्षामध्ये जे उत्तीर्ण झालेले आहेत, वर्गवारी आलेले आहेत व जमलेल्या त्यांचं प्रथमतः मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. अशा ठिकाणी सुरवसे सरांनी आदर्श पब्लिक स्कूल स्थापन करून आपल्याला फार मोठी संधी दिलेली आहे. आपल्या पाल्याला, आपल्या मुलांना, आपल्या नातवांना एवढी मोठी संधी त्यांनी उपलब्ध करून दिल्यामुळं मी पालकांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. की आदर्श पब्लिक स्कूल स्थापन होण्यापूर्वीपासून माझे सर्व नातू या शाळेमध्ये सुरुवातीपासून मी ठेवलेले आहेत, अद्याप आहे. आता एक नातू माझा दहावीपासून पास होऊन बाहेर जाईल तो, आणखी दोन नाती आणि एक नातू या शाळेमध्ये आहे. अशी सर्वांची प्रगती हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट, सुरवशी सर आणि आदर्श पब्लिक स्कूल लय भारी, पूजा मॅडम लय भारी, तसं सुरवशी सरांचं सगळंच लय भारी आहे. असं यापुढे पालकांनी पण शाळेला सहकार्य करावं असं मी स्वतः वैयक्तिक आपणा सर्वांना विनंती करतो. आणि या शाळेमध्ये जेवढी मुलं बाहेर पडतात ते आदर्श पब्लिक स्कूलचं नाव मोठं करूनच बाहेर पडतात. आणि त्या दृष्टिकोनातून परत एक वेळ पूजा मॅडम, सुरवसे सर व कर्मचारी वृंद, त्याच्यातले त्याच्या चोपडे सर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो व मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सरांचे व सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
शाळेकडून जो अ, कार्यक्रम आणि प्लॅनिंग केलं जातं ते खरंच रेअर आणि रेअर आणि उत्तम दर्जाचं असल्यामुळे अ, दिवसेंदिवस मुलांची संख्या क्वालिफाय किंवा सक्सेसफुल मुलांची संख्या खूप वाढत आहे. हे अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये शाळेचं नियोजन आणि शिक्षकांचे कष्ट, मुलांचे कष्ट हे फार छान केले जातं. त्यामुळे अ, शाळेचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि याच्यामध्ये पालक देखील खूप कष्ट करतात, वेळोवेळी वेगवेगळ्या क्लासला पालक जातात. त्यामुळे अ, मुलांचे सर्वांगीण विकास होण्यासाठी आणि त्यांना यशस्वी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं जातं शाळेमध्ये. त्यामुळं आदर्श शाळा हे नाव फक्त जगामध्ये किंवा अ, आपल्या राज्यामध्ये खरंच एक इतर शाळांना आदर्श अशीच आहे. गॅदरिंग्स असतील, अशा अनेक गोष्टी आहेत, त्यातून अ, मुलांना खूप शिकायला मिळतं. त्यामुळं आम्हाला सुद्धा शाळेचा खूप अ, अभिमानच आहे. अशी शाळा आमच्या मुलांना किंवा आम्हाला मिळाली हे आम्ही धन्यच मानतो. धन्यवाद.
मुलांना इथे शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा देणारे प्रेरणा देणारे शिक्षक सर्वांचा मी आभार मानतो. कारण आम्हाला आमच्या जवळ शाळा इतक्या उत्कृष्ट अशी शाळा मिळणं आम्हाला कठीण असल्यामुळे कुठतरी शहराच्या ठिकाणी नेणं इतकं सोपं नाहीये. त्याच्यासाठी आम्ही कष्ट करून का होईना आपण इथपर्यंत विद्यार्थी पोहोचवतो आणि त्यांचे म्हणजे शिक्षणाचा ह्याचा आधार म्हणून आम्हाला पुढं काहीतरी होईल म्हणून आम्ही सर्वांचे एवढं म्हणून मी दोन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
फुलाच्या रूपात कमी पडतील असे सुरवसे सर, मॅडम आणि शिक्षक वर्ग, कर्मचारी वृंद. एवढी आशा लागली की जर माझ्या घरामध्ये दोन क्लास वन असतील आणि जर आदर्शपासून आपण एक तिसरा क्लास वन का ठेवायचा नाही? मी तुम्हाला मी सांगतो.
शंभर टक्के सकारात्मक ठेवावा. मी स्वतः दोन I S घडवले. मी ड्रायव्हरच, मशीन पोकलेन, जेसीबी, ट्रक काय असेल त्याचा ड्रायव्हरच आहे. परंतु ज्यावेळेस ह्यांना जे त्यांचं बालपण होतं सर, हे बालपणाला मी काय त्यांना फार मोठं काय केलेलं नाही, परंतु शिका मी आहे. किती कमी पडते तुमच्याकडे, किती आहेत? माझे एवढे. मी हा हा संघर्ष केला आणि हा संघर्ष मुलांच्या शिक्षणातून तीन शाळा सोडून आज या तिसऱ्या ठिकाणी आम्ही थांबलोय. आज मुलगी जर वन एटी सिक्सला असेल तर शंभर टक्के sir M P S C, U P S C, J E, C E, NET, आपलं अमकं तमकं ह्या गोष्टी आपण विचार करायला काहीही प्रॉब्लेम नाही. जर तुमच्या बिल्डिंगचा पायाच नीट असेल, आपण ज्या ठिकाणी उभं राहिलो फाउंडेशन आपलं सरळ मार्गे स्ट्रेट फॉरवर्ड असेल तर आपली बिल्डिंग आता तीन मजली आहे, शंभर टक्के सहा मजली व्हायला काय हरकत नाही. परंतु कधी त्याचं फाउंडेशन बेस शंभर टक्के असावं, तुमचं प्रयत्न शंभर टक्के असावं आणि या प्रयत्नातून तुम्हाला शंभर.
साठी आले, कारण मी पहिल्यांदा स्कॉलरशिपला बसण्यासाठी न नको म्हणत होते, पण त्यांनी जो सपोर्ट दिला मला त्यामुळे मी स्कॉलरशिपला बसण्यासाठी तयार झाले. आणि आता या स्टेजला पोहोचण्यासाठी मला त्यांनी खूप सपोर्ट केलाय, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप त्यांना thank you म्हणते आणि थांबते. आणि माझे वडील, त्यांचेही मी आभार मानते. आणि स्कॉलरशिपच्या शिक्षकांनी आम्हाला खूप मोठे मार्गदर्शन केले. जर एखादे काही समजलं नसेल तर त्यांनी आम्हाला खूप समजून सांगितलं. एका एक प्रश्न तीनदा चारदा चारदा समजून सांगितला होता, त्यामुळे त्यांचे मी आभार मानते. धन्यवाद. ज्यांनी आम्हाला स्कॉलरशिपमध्ये उत्तीर्ण करण्यासाठी प्रोत्साहन दिले त्यांचे खरंच मी आभार मानते आणि त्यांना खूप thank you म्हणते. त्यांच्यामुळेच आज मी या स्टेजमध्ये पोहोचू शकले, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. ए पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापनीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चाबर काढीत मागर, धीरल मगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
मागू नको आधार, शोध तुझं तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
पोर पुढा तू सोड निराश, तुझा तुला तू दे दिलास. तुफान पेटू देउरी. वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.
शोध तुझं तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
पोर पुढा तू सोड निराश, तुझा तुला तू दे दिलास. तुफान पेटू देउरी. वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.
आपले सर मला नेहमी विचारतात की तुला शिक्षक का व्हायचे? तर सर, एक सुशिक्षित व्यक्ती एक कुटुंब घडवतो, पण एक शिक्षक अनेक पिढ्या घडवतो.
पोर पुढं तू सोड निराश, तुझा तुला तू दे र दिलास, तुफान पेटू देवरी.
म्हणून मला शिक्षक व्हायचे.
वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.
तरी मुलगी असावी असं म्हणतो, पण माझ्याकडे आज माझ्या दोन दोन मुली आहेत आणि त्या दोन्ही मुलींनी माझी मान अगदी उं-, उंचावली आहे असं मला अभिमान वाटतो. आज त्यांच्या मान आलेले आहेत आणि विशेषतः अभिनंदन ह्या दोघींना जे शिक्षक लाभले त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी इथं आलेले आहे. आणि खास करून डोळसकर मॅडम खूप म्हणजे पर्सनली लक्ष देतात, कॉल वगैरे सगळ्याच मॅडम करतात, पण आता सगळ्यांची माझी एवढीशी ओळख नाही. डोळसकर मॅडमची पहिल्यापासून ओळख आहे, तिला नवीन आहेत ना सगळे शिक्षक, त्यामुळे एवढे पण त्यांचंही अभिनंदन करते. आणि खरंच मुली कोणालाही जड नसतात, त्या मान उंचावतातच, म्हणून मुली, मुलींना कधीही करू नका. दोन मुली आहेत पण असं नाही की स्कॉलरशिपमध्येच त्या पात्र झालेल्या आहेत. रेग्युलर विषयामध्ये पण एकीने माझ्या आठवीला आईने सत्त्याण्णव पॉईंट मार्क्स मिळवलेले आहेत, एकीने नव्वद मिळवलेले आहेत. खरंच मला त्यांचा आज खूप अभिमान वाटतो आणि त्यांची आई झाल्याचं मला सार्थक वाटतं, म्हणून मी दोन शब्द बोलायला इथे आलेले आहे. धन्यवाद.
एक कॉमन फोटो घ्यायचा आहे. आज या गुणवंताच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरवसे सर, संस्थेच्या managing director Survase madam, principal Syed madam, H O D Mulani madam, C B S ईचे प्रिन्सिपल लोंढे सर, सर्व शिक्षक स्टाफ आणि उपस्थित त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यानंतर विद्यार्थ्यांचा एक कॉमन फोटो होईल आणि त्यानंतर कार्यक्रम संपेल. या भिंतीच्या शेजारी.
पोर पुढं तू सोड निराश, तुझा तुला तू दे र दिलास, तुफान पेटू देवरी. वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.